वाघेरा गणामधील वेळुंजे इथं जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात मोठ्या जल्लोषात साजरा होतो. आदिवासी बांधवांची जीवनशैली व त्यांची ओळख दर्शवणारा पारंपरिक पेहराव, वेशभूषा, संस्कृतीचा वेगळेपणा जपणारा उत्सव, तसेच निसर्गावर अतुल्य प्रेम, जल, जंगल, जमिनीवरील निष्ठा, मानवतेवरील प्रेम, श्रद्धा, निष्ठेनं हा उत्सव साजरा होतो. याच निष्ठेनं त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाघेरा गणातील वेळुंजे इथं मोठ्या जल्लोषात हा उत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमात हजारो आदिवासी बांधवांनी एकजुटीचं दर्शन दाखवलं. यावेळी वेळुंजे गावातून शोभायात्रा काढण्यात आली. तारपान नृत्य, मोरगाव नृत्य, कांबडनाच, संबळ, तुतारी वाद्यावर पारंपरिक नृत्य करत जल्लोष झाला. जय आदिवासी, जय लोहार घोषणांचा जय जयकार ऐकायला मिळाला. यानंतर राघोजी भांगरे चौकात लावण्यात आलेल्या वीर आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमेला आलेल्या मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत पूजन करण्यात आलं. याप्रसंगी बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, समाधान भाऊ बोडके, रुपांजली माळेकर, भास्कर भाऊ खोसकर, वाघेरा गणातील सरपंच, अनेक लोकप्रतिनिधी, मान्यवरांची उपस्थिती होते. क्रांतीवीरांचे विचार, आदर्श व्यक्तींचा सन्मान, नवनियुक्त कर्मचारी, सेवामुक्त कर्मचारी यांच्या सन्मानाचा कार्यक्रम ग्रामपंचायत राघोजी भांगरे चौक येथे घेण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी क्रांतिकारकांच्या बलिदानाचं मोल आपल्या विचाराद्वारे उपस्थितांसमोर मांडलं. वाघेरा गणातील कार्यक्रमाला मोलाचं सहकार्य लाभलं. ते म्हणजे आमदार हिरामन दादा खोसकर, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक, उपसभापती विनायक माळेकर, माजी जिल्हा परिषद सदस्या रुपांजली माळेकर यांच्या कार्यक्रमाला मोलाचं सहकार्य लाभलं. आयोजक वाघेरा गणपैकी वेळुंजे आदिवासी बांधव महिला उपस्थित होत्या.
वाघेरा गण वेळुंजे गाव येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे चौक येथे जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. या जागतिक आदिवासी दिनासाठी आडोपाड्यातील सर्व आदिवासी बांधव आणि इतर इतर समाज देखील मोठ्या खुशीने दाखल झाला आणि आपल्या कार्यक्रमामध्ये आपण तारपा नृत्य, ढोलपथक, कांबड नृत्य, मोरगा नृत्य असे अनेक कला सा कलापथक आयोज आयोजित केले होते. याचा आनंद घेण्यासाठी आपल्या वाघेरा गणातील एकूण पंधरा गावे आणि पंधरा ग्रामपंचायत एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा केला आणि या कार्यक्रमात सहभागी झाले.
सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना, राजकीय पक्षे आणि इतर सर्व नागरिक आपल्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि ज्यांच्या आपण नेतृत्वात हा कार्यक्रम केला असे आपले लोकप्रिय आमदार हिरामनदादा खोसकर, विनायक शेठ माळेकर, समाधान नाना बोडके पाटील, रुपालीताई माळेकर असे अनेक अ, पदाधिकारी आपल्या कार्यक्रमात सहभागी होऊन त्यांनी आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि आणि सर्व टीम उपस्थित होती.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.